शास्त्र आम्हाला सांगतं की त्याची दया सनातन आहे. परमेश्वर आपल्याला उंच करणार आहे हे लक्षात ठेवा, तो मोठं करणार आहे, परंतु त्याकरिता काही गोष्टी आम्हाला सोडून द्यायच्या असतात. जगाकडे जर तुम्ही पाहिलं, टीव्ही लावला, जगाचा इतिहास पाहिला, मंडळांची परिस्थिती पाहिली, महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर बिकट आहे. इस्रायलाकडे जर पाहिलं तर युद्ध युद्धाची सुरुवात झाली आहे, इस्रायल युद्धामध्ये आहे. आणि या सगळ्या गोष्टी पाहता तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, देवाचं वचन शिकणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे की परमेश्वराचं येणं आता नक्की झालं. आम्ही लहानपणापासून ऐकत आहोत, येशू लवकर येणार आहे, लवकर येणार आहे. पण आता समजून घ्या की आता तो काळ जवळ आला. त्या सगळ्या घटना, त्या सगळे चिन्ह, त्या सगळी परिस्थिती पूर्ण होत आहे. कोणताही देश असू द्या, कोणतंही राष्ट्र असू द्या, कोणतीही मोठी ताकद असू द्या, इस्रायला बरोबर लढत आहे, पण ती विजयी होणार नाही. त्याला काय कारण आहे? मग इस्रायल देशाची टेक्नॉलॉजी आहे, इस्रायल देशाचा सैन्यबळ आहे किंवा आणखी काही गोष्ट आहे, परंतु पवित्र शास्त्र सांगतं या सगळ्या गोष्टींपेक्षा मोठा देव, बोला हालेलुया, मोठा देव इस्रायलाच्या बरोबर आहे. लक्षात घ्या, कोण बरोबर आहे? देव इस्रायल राष्ट्राच्या बरोबर आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं, वाचूया आपण उत्पत्तीचं पुस्तक त्याचा बारावा अध्याय आणि वचन तीन. कोणीतरी स्तोत्राचं पुस्तक अध्याय एकशे एकवीस आणि वचन चार, उत्पत्ती बारा आणि वचन तीन वाचलं तर आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. वाचा, जे तुझे अभिष्ट चिंततील त्यांचे मी अभिष्ट करेल, जे तुझं अनिष्ट चिंततील त्यांचे मी अनिष्ट करेल. जो तुझं वाईट करेल, जो तुझकडे वाईट नजरेने पाहिल, मी देव परमेश्वर असं म्हणतो, इस्रायलाचा परमेश्वर असं म्हणतो, मी त्यांचं वाईट करेल. हे उत्पत्तीचं सांगून ठेवलं. हे जगाला माहित नाही, लोकांना समजत नाही, आणि म्हणून लोक त्या युद्धामध्ये जात आहेत. जो इस्रायला बरोबर आहे, जणू काय तो कोणाबरोबर आहे? देवाच्या बरोबर आहे. एकशे एकवीस चार मध्ये म्हटलं की तुझ्या रक्षकाला झोप लागणार नाही, तो डुलकी घेणार नाही. आणि या इस्रायलाचा रक्षक तारणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. त्या इस्रायलाचा रक्षक यहोवा परमेश्वर आहे. आणि तो परमेश्वर ज्या देशाबरोबर आहे त्या देशाचा पराजय कसा काय होईल? त्या देशाची हार कशी काय होईल? कारण पवित्र शास्त्र काय सांगतं पहा, वेगवेगळे देश त्या इस्रायलाबरोबर लढले, अनेक वेळा युद्ध झालं. इस्रायलाच्या स्थापनेपासून इस्रायलावरती हल्ले झाले, परंतु इस्रायल राष्ट्र नष्ट झालं नाही, ते आजही खंबीरपणे उभा आहे. जे लढले ते रसातळाला गेले, संपले. पवित्र शास्त्र काय सांगतं पहा, रोमकारास पत्र त्याचा अध्याय अकरा वचन सव्वीस जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल इस्रायला बरोबर परमेश्वर कशा पद्धतीनं सदा सर्व काळ आहे. वाचा वाचा रोमकारास पत्र अध्याय हा, नंतर सर्व इस्रायल लोकांचे तारण होईल. हा, हे कुठे लिहिलंय? शास्त्रात लिहिलंय. मी माझ्या मनाचं काही सांगत नाही, परंतु शास्त्र माहीत नसणारे लोक इस्रायलावरती चाल करून जात आहेत, परंतु त्यांना माहीत नाही की त्यांचं युद्ध लढणारा कोण आहे? प्रभू परमेश्वर आहे. त्यांचं युद्ध लढणारा कोण आहे? यहोवा परमेश्वर आहे. आणि तो सदोदित त्यांच्या बरोबर असणार आहे. आणि म्हणून पुन्हा इस्रायलामध्ये प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे. ना तो अमेरिकेत येणार आहे, ना तो ऑस्ट्रेलियात येणार आहे, ना तो भारतात येणार आहे. पुन्हा तो इस्रायलमध्ये येणार आहे, पुन्हा तो यरुशलेममध्ये येणार आहे, पुन्हा तो त्या वाटेने चालणार आहे, पुन्हा तो त्या सुवर्णद्वारामधून प्रवेश करणार आहे. आणि म्हणून ते सुवर्णद्वार कोणीही पाडू शकत नाही. ते बंद आहे, पण ते उघडलं जाईल प्रभू येईल तेव्हा. आणि त्याची भविष्यवाणी पवित्र शास्त्र हजारो वर्ष अगोदर करत आहे. जखर्याचं पुस्तक अध्याय चौदा आणि वचन चार मध्ये म्हटलंय की आणि त्या दिवशी यरुशलेमेस समोर पूर्वेस असलेल्या जैतुनाच्या झाडाच्या डोंगराला त्याचे पाय लागतील. कोणाचे? प्रभू परमेश्वराचे. जुना करार येशूच्या जन्माच्या अगोदर सांगतो की देवबाप येणार आहे, तो त्या जैतुनाच्या डोंगरावरती येणार आहे, तो त्या यरुशलेमेत येणार आहे, यरुशलेम नगरामध्ये तो पुन्हा येणार आहे. आणि म्हणून त्याला कोणीही नष्ट करू शकत नाही. जखर्या बारा वचन नऊ, स्तोत्र एकशे चोवीस वचन एक आणि दोन, आणि सगळे गोष्टी आम्हाला एकच सांगतात की तो परमेश्वर पुन्हा येणार आहे. बोला हालेलुया. तो प्रभू आमच्या बरोबर आहे, तो आमच्या बरोबर सदोदित आहे. तो आम्हाला कधीही टाकणार नाही, तो आम्हाला कधीही सोडणार नाही. तो देव आम्हाला उंच करणार आहे, परंतु त्या संकटांना आम्हाला सामोरे जायचं आहे, घाबरून जायचं नाही. मोठा आशीर्वाद देव देणार आहे. आणि आशीर्वाद मिळण्यासाठी आम्हाला काहीतरी काहीतरी सोडायचंय, काहीतरी मिळवायचंय. आणि काय सोडायचंय हे लक्षात घ्या. स्तोत्राचं पुस्तक अध्याय एकशे एक आणि वचन एक आणि दोन वाचूया की आम्हाला काय सोडायचंय. प्रभू परमेश्वर येणार आहे, तो मला उंच करणार आहे, तो मोठं करणार आहे, तो राष्ट्रांचा पिता आहे. स्तोत्र एकशे एक वचन एक आणि दोन आपण आळीपाळीने वाचलं. पहा तो काय म्हणतो देवापा स्तोत्र करता दावीद राजा म्हणतो, दया व न्याय याविषयी देवापा मी गाईन. हे परमेश्वरा मी तुझे स्तोत्रे गाईन, हे परमेश्वरा मी तुझी स्तोत्रे गाईन, मी सुज्ञतेने आणि सरळ मनाने चालेन. पुढे, तू माझ्याजवळ केव्हा येशील? मी आपल्या घरी सरळ अंतकरणाने काय करीन? वागेन. कुठं कुठं सरळ अंतकरणाने वागेन? बोला, कुठं वागेन?
समजतं ना? माझ्या बरोबर राहिला तर तुम्हाला समजेल. इस्रायलाच्या बरोबर देव आहे, लक्षात घ्या. आपण आधी पाहिलं, शास्त्र सांगतं की देव त्यांना सोडणार नाही. तोच देव तुमचा आणि माझा आहे, कारण आपण विश्वासानं त्याचे लेकर आहोत. बोला हालेलुया. आहोत की नाही? मग तो देव आम्हाला सोडून देईल का? संकटाला घाबरून जाता कामा नये. तो देव आम्हाला सोडणार नाही. तो परमेश्वर काय सांगतो? हा दावीद राजा काय म्हणतो? देवा, मी घरी सुद्धा सरळ अंतःकरणानं राहील. तू माझ्या घरी ये, तू माझ्या जीवनात ये, मी दया आणि न्याय यांच्याविषयी गाईल. मी गाणार आहे देवाची दया कशी आहे, मी वाजवणार आहे देवाची दया कशी आहे. मी आपल्या घरी सरळ अंतःकरणाने वागेन. बाहेर वागणं फार सोपं आहे. बोला हालेलुया. बाहेर टाय घातला, कोट घातला, हालेलुया, प्रेज लॉर्ड, सलाम सलाम ब्रदर, लय सुंदर आहे. कोणी पण मनुष्य सभेमध्ये गेला ना, मोठी मोठी भाषण देणार की हम ये करेंगे, वो हो जाएगा, ऐसा होगा. बाहेर वागणं सोपं आहे. प्रार्थना मंडळीमध्ये नाटक करणं सोपं आहे. भजनामध्ये नाटक करणं सोपं आहे. कामामध्ये नाटक करणं सोपं आहे. सार्वजनिक ठिकाणी नाटक करणं सोपं आहे. प्रार्थना स्थळामध्ये नाटक करणं सोपं आहे. बाहेरचे लोक आम्हाला ओळखत नाही. ओळखतात का? नाही. हा दावीद राजा काय म्हणतो? मी घरी सुद्धा सरळ अंतःकरणाने राहील. बाहेरच्या लोकांना काय माहित? लोक काय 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 पाळक होते, काय आशीर्वाद मिळाला, लय भारी सभा झाली. आपण म्हणतो काय ते ब्रदर आहेत, किती प्रार्थना करतात, किती धार्मिक आहेत. शास्त्र सांगतं बाहेर नाटक करणं सोपं आहे. लक्षात येतंय का? बाहेर नाटक करणं सोपं आहे, घरात आम्ही कशा आहोत? हा स्तोत्र कशा करता काय म्हणतो? हे परमेश्वरा, मी गाईन, मी मनोभावे गाईन, मी तुझी स्तुती करेन आणि मी माझ्या घरात सरळ अंतःकरणाने राहीन. घरामध्ये राहणं फार महत्वाचं आहे, कारण आमच्या परीक्षेचं ठिकाण, आमच्या खऱ्या वागणुकीचं ठिकाण कोणतं आहे? आमचं घर आहे. आम्ही जसे घरात आहोत तसे बाहेर असलं पाहिजे. आमचा स्वभाव हा बाहेरच्या लोकांना माहीत नसतो, म्हणून बाहेरच्या लोकांना आम्ही फसू शकतो, बाहेरच्या ठिकाणी आम्ही नाटक करू शकतो, त्यांना खोटं दाखवू शकतो, पण आमचे घरचे लोक आम्हाला चांगल्या पद्धतीनं ओळखतात. आमचं जीवन कसं आहे? आम्ही थोडं नाटक केलं, प्रार्थना केलं, हालेलुया, धन्यवाद. बायको म्हणते राहू द्या राहू द्या, नाही धार्मिक नको, मला माहितीच कसं आहे ते. लगेच आमची हवा निघून जाते, आमची गाडी पंक्चर. घरातले लोक आम्हाला म्हटले पाहिजे की माझे मिस्टर धार्मिक आहेत. बोलो हालेलुया. नवरा म्हटलं पाहिजे माझी पत्नी धार्मिक आहे. लेकरं म्हटले पाहिजे माझे पप्पा धार्मिक आहे.
पप्पा म्हटले पाहिजे माझे लेकर धार्मिक आहे. आमच्या कामाच्या ठिकाणी नाटक करणं शक्य आहे, मंडळीमध्ये नाटक करणं शक्य आहे, प्रार्थना स्थळामध्ये नाटक करणं शक्य आहे, पाहुण्यांसमोर नाटक करणं शक्य आहे, पण आमच्या घरच्या लोकांसमोर आमचं नाटक चालत नाही. ते म्हणतात काल लय धार्मिक होता, आज लगेच पिऊन पडलाय. कुठे गेली ती धार्मिकता? आमचं नाटक घरात चालत नाही. घरच्यांना माहित आहे ते आमच्या प्रत्येक, मराठीत जर सोपं म्हणायचं तर आमच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाशी ते निगडीत आहे. त्यांना माहिती आहे आम्ही कशा आहोत. आणि म्हणून हा स्तोत्रकर्ता काय म्हणतो, हे परमेश्वर आम्ही आपल्या घरी सरळ अंतःकरणाने राहील. आम्ही आमच्या बायकोच्या समोर, लोकांच्या समोर, लेकरांच्या समोर, आईबापांच्या समोर आम्ही सरळ असलं पाहिजे. आमची धार्मिकता त्यांच्या समोर असली पाहिजे. जेव्हा त्यांनी आमची धार्मिकता ओळखली पाहिजे. आमचं नाटक बाहेर चालतं, घरात चालत नाही. आणि म्हणून पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं पहा, की जसे आम्ही घरी आहोत तसेच आम्ही कुठे असलं पाहिजे? देवाच्या समोर असलं पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या घरी येणार आहे, प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला भेटणार नाही. मग प्रभू जेव्हा भेटणार आहे, प्रभू जेव्हा येणार आहे, तेव्हा तुम्ही काय करत आहात? प्रार्थना करत आहात की जुगार खेळत आहात? प्रार्थना करत आहात की व्यसनाच्या अधीन आहात? प्रार्थना करत आहात की टीव्ही पाहतात? प्रार्थना करत आहात की वेब सिरीज पाहतात? प्रार्थना करत आहात की मोबाईल पाहतात? काय करत आहात? हा दावीद राजा काय म्हणतो, देवा कुठे ये तू? माझ्या घरी ये. आणि शास्त्र सांगतं, जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र बसलेले आहेत तिथे कोण आहे? देव आहे. मग देव तुमच्या घरी आहे असं गृहीत धरा. परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. तेव्हा आम्ही कसे आहोत ते फार महत्वाचं आहे. आम्ही काय पाहतो ते फार महत्वाचं आहे. पवित्र शास्त्र सांगतं की पवित्र शास्त्रामध्ये एक मनुष्य आहे, लक्षात घ्या. पवित्र शास्त्रामध्ये एक मनुष्य आहे. दुसरे राजे त्याच्या पाचव्या अध्यायामध्ये तो मनुष्य आहे, त्याचं नाव आहे नामान. कोण आहे? नामान. आणि हा नामान कोडी आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे. नामान या नावाचा अर्थ होतो सुंदर, आणि तो खरंच सुंदर होता. तो एक सेनापती होता, धष्टपुष्ट होता, खूप सुंदर होता, प्रतिष्ठित होता, नावाजलेला होता, देवाला भिवून चालणारा होता. आणि ज्या ज्या ठिकाणी तो जात असे त्या त्या ठिकाणी यहोवा परमेश्वर त्याला विजय देत आहे. बोलो हालेलुया. मोठे बोला हालेलुया. समजतंय का? नामान आहे, कोडाने भरलेला आहे, पण तो सेनापती आहे. डोक्यात मुकुट घालत आहे, अंगभर वस्त्र घालत आहे, शिलकत घालत असेल, हातात ग्लोव्ह घालत असेल, पायात जोडा घालत असेल, आणि कोणालाच माहित नाही ती कोडे. तो थाटामाटाने चालत आहे, अभिमानाने जात आहे. आणि सेनापती म्हणून सगळे लोक जय जयकार करत असतील की सेनापती विजयी हो, सेनापती आले. आणि त्याला जो त्रास होता ना, तो त्रास फक्त त्यालाच ठाऊक होता. त्याला काय त्रास होता?
हो, तो कोडी होता, यापेक्षा त्याला मोठा त्रास किंवा मोठा त्रास आहे. तो कोडी तर होताच, पण तो घमंडी होता. कसा होता? घमंडी होता, गर्विष्ठ होता. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं, गर्व सोडल्याशिवाय देव आमचा उपयोग करून घेणार नाही. गर्विष्ठ होता. त्याला सांगण्यात आलं, एक लहान बाळ त्याला सांगतं की जर तुमची आणि माझ्या धन्याची गाठ पडली असती तर किती बरं झालं असतं, तुमच्या कोड त्यानं बरं केले असते. आणि त्याला सांगण्यात आलं, जेव्हा तो तिकडे गेला देवाच्या सेवाकडे, त्यानं सांगितलं वस्त्र काढ, सगळं काढ आणि जा यार्दन नदीत डुबकी लाव. तो म्हणतो मैं नहीं लगाऊंगा, मैं तो राजा हूं, मेरे पास नदिया नहीं है क्या? तो म्हणतो मी कसं काय त्या नदीत जाऊ, माझ्या शहरात मोठा नदी आहे. गर्विष्ठ आहे, तो तयार नाही. पण जेव्हा तो घरी येत असेल, घरी मुकुट काढून ठेवला, वस्त्र काढले, खुर्चीत बसला, तर त्याला दुःख आहे. कारण तो कसा आहे? कोडी. आणि कोडी माणसाला गावात राहण्याचं परमिशन नव्हतं. कोडी माणसाला नगराच्या बाहेर राहावं लागत होतं. आणि जर कोणी मनुष्य आला तर पवित्र शास्त्र सांगतं जुन्या करारामध्ये, त्यानं म्हणायचं अशुद्ध, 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 आणि माणसांपासून दूर जायचं. पण हा कोडी आहे, हा बाहेर सेनापती आहे, बाहेर मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, पण घरी आला तर तो कोडी आहे. हे कोणाला माहित आहे? त्याच्या पत्नीला माहित आहे, त्याच्या घरच्यांना माहित आहे. तो निराश आहे. पवित्र शास्त्र सांगतं की मनुष्याचा नाश जर होणार आहे ना, तर त्याला घमंड येतो. आणि घमंड कोणी करू नये. पवित्र शास्त्र सांगतं मनुष्याला घमंड आला की त्याचा नाश हा झालाच, लक्षात ठेवा. कोणा कोणाला पैशाची नशा असते, पैशाचा घमंड की मेरे पास बहुत माल है, मेरा कौन क्या कर सकता है, कोण काय करेल. आणि काही दिवस जातात, पैसे संपून जातात आणि मग दहा रुपयाला मागवतात. तुम्ही पाहिलं असेल काही लोकांना सुंदरतेचा घमंड असतो की मैं बहुत सुंदर हूं, मैं बहुत सुंदर हूं. पण काही काय जातो, ती सुंदरता निघून जाते, तो घमंड टिकत नाही. काही लोकांना नोकरीचा घमंड असतो की मेरे जैसी नोकरी किसी के पास नहीं है. आणि मग करून येतो, नोकरी जाते, कंपनी बंद होती. घमंड आहे लोकांना. असं म्हणले काही लोकांना ताकदीचा घमंड असतो की मैं सिक्स पॅक हूं, मेरे पास ताकत है, बलिष्ठ हूं, शक्तिशाली हूं, ताकद है मेरे पास. ताकदीचा घमंड असतो. मग परमेश्वर आहे, तो आजारी पाडतो, कसं होतं? काय झालं रे? म्हणतो, नाही नाही बरं नाही हो. घमंड जिरवणं त्या देवाच्या हातात आहे. काही लोकांना शिक्षणाचा घमंड असतो की मेरे जैसा उच्च डिग्री लिया हुआ कोई नहीं है, माझ्याकडे जे शिक्षण आहे ते कोणाकडे नाही.
त्याचं शिक्षण पण त्याच्या कामी येत नाही. काही लोकांना ज्ञानाचा घमंड असतो की मी फार बुद्धिवान आहे, पण शास्त्र सांगतं जेव्हा तो बिछाण्यावर पडतो, ते शेवटचे दिवस गणतो, त्याचं ज्ञान त्याच्या उपयोगाला येत नाही. काही लोकांना कपड्याचा घमंड असतो की मेरे पास बहुत सारे भारी भारी साडी आहे, कपडे है, सूट है, ये ड्रेस है, वो है, ब्रँड है. तो ब्रँड पण काही दिवसानं जुना होतो, निघून जातो. आमचा घमंड राहत नाही. आपण कशा घमंड बाळगायचा आहे, पण कशाचा घमंड असलं पाहिजे लक्षात ठेवा. आम्हाला घमंड असला पाहिजे त्या दावीद राजासारखा की तो परमेश्वर माझा आहे. बोलो हालेलुया. सावधान, जर घमंडी आम्ही आहोत, जगाचा घमंड आहे तर तो शून्य होणार आहे. पण आम्हाला घमंड असला पाहिजे आमच्या परमेश्वराचा की तो परमेश्वर माझा देव आहे. बोला हालेलुया. आम्हाला घमंड असला पाहिजे तो परमेश्वर माझा पुढारी आहे. आम्हाला घमंड असला पाहिजे तो परमेश्वर आमचा जिवंत देव आहे. आम्हाला घमंड असला पाहिजे की स्वर्ग त्याचा आहे. आम्हाला घमंड असला पाहिजे की पृथ्वी त्याची आहे. आम्हाला घमंड असला पाहिजे की जगातील सर्व राष्ट्र त्याचे आहेत, आकाश त्याचा आहे आणि पृथ्वी त्याची आहे आणि आम्ही त्या परमेश्वराचे लेकर आहोत. जर आम्हाला परमेश्वराचा अभिमान आहे तर देव आम्हाला उंच करणार आहे. जगातल्या सर्व गोष्टी शून्य आहे. आम्हाला अभिमानच जर बाळगायचा आहे तर तो येशू माझा तारणार आहे याचा अभिमान बाळगला पाहिजे, याचा गर्व असला पाहिजे, याचा घमंड असला पाहिजे. नामानाची समस्या काय आहे हे कोणाच्या लक्षात येत नव्हतं. लोकांना नव्हतं माहिती. लोक म्हणायचे शूर आहे, पराक्रमी आहे, वीर आहे, सेनापती आहे, सेनापती की जय हो. पण त्याला माहित होतं की मला काय प्रॉब्लेम आहे. त्याने कपडे काढले की त्याचे कोड पाहून तो निराश होतो. कारण कोणालाही आवडणार नाही की त्याचं शरीर कोडानं भरलंय, कोणालाही आवडणार नाही की तो निराश आहे. पण तो कोडी आहे हे लोकांना समजत नव्हतं. तो वस्त्र घालत होता, मुकुट घालत होता, चिलखत घालत होता, मो बुट घालत होता आणि तो जात होता. पण घरी आल्यावर जेव्हा तो पाहत आहे स्वतःला मी कोडी आहे, तर तो कसा होत होता? दुःखी होत होता. आणि मी तुम्हाला आताच म्हणालो की त्या काळात जर कोणाला कोड आहे तर त्याला घरात राहता येत नव्हतं, समाजात राहता येत नव्हतं, अशुद्ध अशुद्ध म्हणून गावाच्या बाहेर जावं लागत होतं. सगळे लोक नामानाला वीर समजत आहेत, सगळे लोक नामानाला जय जयकार करत आहेत, पण त्याची पत्नी त्याला कोडी म्हणून पाहतात.
आमची प्रार्थना फार मोठी प्रार्थना केली आणि घरी गेल्यावर बायको म्हणजे राहू दे तुझी धार्मिकता मला माहिती आहे. काय होतं, लगेच आपण पडून जातो. शास्त्र सांगतं घरच्यांनी आमची साक्ष दिली पाहिजे बाहेरच्या पेक्षा. घरचे म्हणले पाहिजे की माझे मिस्टर प्रार्थनाशील आहे, माझी पत्नी प्रार्थनाशील आहे. आपण कितीही नाटक बाहेर करू शकतो पण घरी नाटक चालणार नाही. हा दावीद राजा काय म्हणतो, परमेश्वरा मी तुला कुठे बोलवतो, माझ्या घरी ये, देवा माझ्या जवळ ये. लक्षात घ्या, देव तुमच्या घरी येणार आहे, देव तुमच्या जवळ येणार आहे. तेव्हा आम्ही अशुद्ध सगळ्या गोष्टी टाकून दिल्या पाहिजे. इस्रायल लोकांना परमेश्वर म्हणाला की शुद्ध व्हा, पवित्र व्हा, मी उद्या तुमची भेट घेणार आहे. जी गोष्ट आम्हाला अशुद्ध करते ती गोष्ट आम्ही टाकून दिली पाहिजे. आपण घरी कसे आहोत, कसे वागतो हे परमेश्वर पाहतो. आमची धार्मिकता त्या परमेश्वराला ठाऊक आहे. आमची धार्मिकता त्या परमेश्वराच्या समोर उघड आहे. आणि मग या नामानाला आम्हाला पाहायला मिळतो की जेव्हा त्याला समजतं की इस्रायलामध्ये कोणीतरी मनुष्य आहे, एक संदेश आहे, तो मला बरं करू शकेल, तो राजाला पत्र लिहितो. राजाला पत्र लिहिल्यावर राजा येडावट वस्त्र पाडतो, तो म्हणतो मी काय देव आहे का, मी याचे खोड कसे काय बरे करू. राजाला तो देवाचा दास काय म्हणतो, हे राजा घाबरू नको, त्याला मजकडे पाठव, त्याला इकडे पाठव. तो तिकडे जातो, नामान दारात उभा राहतो आणि म्हणतो की मी आलोय. त्याला वाटतं तो बाहेर येईल, माझ्या अंगाला काहीतरी लावेल, प्रार्थना करेल, औषध देईल, माझ्या जवळ येईल. हा काहीच करत नाही, हा फक्त निरोप पाठवतो, जा त्याला सांग, जाता जाता यार्दनीमध्ये सात वेळा डुबकी लावतो, बरं औषध. नामानाला राग येतो. की तुम्ही वाचा, असं म्हटलंय की रामानाला राग येतो, तो क्रोधाविष्ट होतो. तो म्हणतो मी राज मुकुट घातलेला आहे, मी सेनापती आहे, माझा मुकुट काढू काय रस्त्यावर, त्या नदीत आंघोळ करू काय, हे वस्त्र माझे काढू का, मी घोड्यांवर रथांवर बसून आलो, मी सेनापती आहे. देव म्हणतो तुझा घमंड इथे चालणार नाही. बोलो हालेलुया. देवाच्या समोर तुम्ही कोणी नाही, आम्ही कोणी नाही. एक क्षणा श्वास बंद झाला, संपला. पण त्याचा सेवक त्याला काय सांगतो, महाराज काय अवघड सांगितलं, काय अवघड काय सांगितलं, अवघड सांगितलं असतं तर तुम्ही केलं नसतं का? काय कठीण सांगितलंय? फक्त यार्दनीमध्ये तुम्हाला सात वेळेला डुबकी लावायची, करून पाहूया. नम्रता, पवित्र शास्त्र सांगतं नम्रता. जेव्हा हा राजा नम्र झाला, जेव्हा हा सेनापती नम्र झाला, त्यानं मुकुट काढला, वस्त्र काढले, रथावरून खाली उतरला, देवाच्या सेवकाचं म्हणणं ऐकलं, देवाच्या दासाचे शब्द ऐकले, सात वेळेला जेव्हा डुबकी घेतो तेव्हा तो पुन्हा लहान बालकासारखा त्याची त्वचा होते, तो चांगला होतो, बरा होतो आणि मग देवाचा धन्यवाद करीत जातो. पवित्र शास्त्र सांगतं की जर घमंड आहे ना तर आमचं जीवन कधीही त्या परमेश्वराला मान्य होत नाही. आम्हाला घमंड, गर्व, अभिमान सोडून द्यावा लागतो, नम्र व्हावं लागतं, मग देव आम्हाला उंच करतो. एकदा एक राजा आणि बिरबल आपल्या राज्यामध्ये कारभार चालत असताना ते म्हणतात की आपल्या देशामध्ये कोण विश्वास आहे ते आपण पाहूया. राजा म्हणतो मला मुलगा नाही, फक्त मुलगी आहे. जो विश्वास असेल त्याच्याबरोबर माझ्या मुलीचं मी स्वयंवर करेल, लग्न करेल आणि राज्य त्याच्या हातात देईल, कारण आता मी म्हातारा झालो. दवंडी पिटवली जाते. राजा संपूर्ण देशातील लोकांना सांगतो, या राजा परीक्षा घेणार आहे, जो परीक्षेत पास होईल त्याला राजकन्या मिळणार आहे आणि राजगादी मिळणार आहे. हजारो लोक येतात, परीक्षा देतात, त्यातले चार पाचशे लोक उरतात. त्या चार पाचशे लोकांची पुन्हा परीक्षा होते, पुन्हा शंभर एक लोक उरतात. त्या शंभर लोकांची पुन्हा परीक्षा होते, पुन्हा पन्नास साठ उरतात. त्या पन्नास लोकांची पुन्हा परीक्षा होते, दहा उरतात. त्या दहा लोकांची पण परीक्षा होते, शेवटी चार उरतात. मग त्या चौघांना राजा म्हणते फार हुशार आहे, यांना आपण यातून आता एक निवडायचे आपल्याला. मग यांना आपण काय करूया, एक एक किलो बी देऊया. तर म्हणतो जा हे बी घेऊन शेतात पेरा आणि ज्याचं सगळ्यात अधिक धान्य होईल ना त्या माणसाशी माझ्या मुलीचं लग्न होईल. बोलो हालेलुया. त्याच्याशी लग्न होईल. सगळे ते बी आनंदाने घेतात, शेतात जातात, शेताची मशागत करतात, शेतामध्ये खत घालतात, पाणी घालतात, ते बी लावतात, बी येण्याची वाट पाहतात आणि बी आल्यानंतर गोण्या भरून राजवाड्यामध्ये घेऊन येतात. पहिला शंभर गोणी घेऊन येतो. म्हणतो राजा शंभर गोणी पीक आलाय. दुसरा म्हणतो एकशे पंचवीस गोण्या आल्या. किती आल्या? एकशे पंचवीस आल्या. तिसरा म्हणतो की दीडशे गोण्या आल्या. किती आल्यात? दीडशे गोण्या. आणि चौथा येतो रिकामा, हताश निराश, पिकच आला नाही. त्याची आई म्हणते की हरकत नाही, तू मेहनत केलीस ना, तू कष्ट नाही केलेस का, तू त्रास नाही घेतलास का, तू बी तर पेरलंस, पाणी पण दिलंस, खत पण घातलंस, पण बी उगवलं नाही, यात तुझा काय दोष आहे? तू जाऊन सगळा वृत्तांत राजाला सांग. देवाशी विश्वास असला पाहिजे. सगळा वृत्तांत राजाला सांग. तो जातो राजवाड्यात उभा राहतो. सगळे सांगतात की महाराज इतक्या गोण्या मी आणल्या. पहिला म्हणतो मी शंभर आणल्या. सगळे लोक टाळ्या वाजवतात, आनंद करतात की बापरे शंभर गोण्या. दुसरा उभं राहतात, तो म्हणतो मी एकशे पंचवीस गोण्या आणल्या. त्याच्यासाठी पण मोठा टाळ्यांचा गडगडाट होतो. आणि तिसरा म्हणतो महाराज मी तर एकशे पन्नास गोण्या आणल्या. सगळ्यांना वाटतं आता एकशे पन्नास वाला विजेता झाला, राजा झाला, त्याच्या हाती राज्य जाईल, त्याला मुलगी दिली जाईल.
राजा आणि बिरबल म्हणतो चौथ्याला की तुमचं काय झालं, तुम्ही काय केलं, काय आणलं? तो महाराजांना सांगतो, महाराज मी तुम्ही दिलं बी घेतलं, शेतात गेलो, ते पेरलं, नांगरणी केली, खुरपणी केली, खत घातलं, पाणी घातलं, वाट पाहिली, पण एकही अंकुर उगून आला नाही. मग राजा म्हणतो की तुम्ही जिंकला, तुम्ही विश्वास आहात. सगळे लोक आश्चर्यचकित होतात, कारण ज्याने दीडशे गोणे आणल्या तो नाही जिंकला, ज्याने एकशे पंचवीस आणल्या तो नाही, ज्याने शंभर आणल्या तो नाही, याचा पीक नाही आला, हा कस काय? तर बिरबल त्याला सांगतो की महाराज, जे पीक आपण दिलं होतं, जे बी आपण दिलं होतं, ते बी शिजवून दिलं होतं, ते उगू शकत नाही. बोलो हालेलुया. फक्त परीक्षा पाहण्याकरिता दिलं होतं. यांनी बाजारातून विकून आणलं असेल, त्यांना पकडा आणि तुरुंगात टाका. हे राज्य फसवण्यासाठी आले, लुटण्यासाठी आले, हे लुटारू आहेत. हाच एक विश्वास आहे. पवित्र शास्त्र सांगतं, जेव्हा कठीण काळामध्ये आम्ही देवाशी विश्वासू राहतो तेव्हा देव त्याच्या राजपदावर पोहोचवतो. नामानासाठी कठीण काळ आहे, कठीण काळ आहे. तो घरी गेल्याच्या नंतर त्याला समजतं की मी कोडी आहे. तो घरी गेल्याच्या नंतर त्याला समजतं की मी कोडानं भरलेला आहे. आमची धार्मिकता आमच्या घरामध्ये समजते की आम्ही काय करतो. टीव्ही चालू आहे रात्रंदिवस, मोठी प्रार्थना करतोय भक्ती मंदिरामध्ये, मोठी प्रार्थना करत आहे सभेमध्ये. बायबल सांगतं की आमची धार्मिकता त्या परमेश्वराच्या समोर, त्या आमच्या घरामध्ये, आमच्या लेकरांच्या समोर दिसते. मोबाईल चालू आहे, आम्ही मोबाईलवरती काय पाहतो, काय घाणेरड्या गोष्टी पाहतो हे देव जाणतो. शास्त्र सांगतं की आमची धार्मिकता आमच्या घरच्यांसमोर असली पाहिजे. कशामुळे आपण प्रार्थनेपासून दूर आहोत हे आपण देवाच्या समोर जाऊन कबूल केलं पाहिजे, टाकून दिलं पाहिजे. कशामुळे आपण परमेश्वरापासून दूर जात आहोत? स्तोत्र एकशे एक आणि वचन एक दोन मध्ये आपण वाचलं तर म्हणतो, देवा मी सरळ अंतःकरणाने वागेन. आमच्या घरी आमचं अंतःकरण सरळ असलं पाहिजे. मंदिरात, प्रार्थने सभेत लोकांच्या समोर तर कोणी पण वागेल. आपण विश्वासू राहिले पाहिजे. मत्तय वर्तमान त्याचा पाचवा अध्याय वचन सहा मध्ये म्हटलंय की जे नीतिमत्वाकरिता भुकेलेले, जे नीतिमत्वाकरिता भुकेलेले व तहानलेले आहेत ते धन्य, कारण ते तृप्त होतील. आम्ही नीतिमत्व करिता भुकेलेले असले पाहिजे. आज किती लोक सुंदरतेकरिता झटत आहेत. मोठमोठ्या महागड्या महागड्या क्रीम आहेत, महागडे महागडे औषध आहेत, दवा आहेत. किती लोक आहेत की जे सुंदरतेसाठी धडपडत आहेत? किती लोक आहेत ते पैशासाठी धडपडत आहेत? कित्येक लोक आहेत ते धनासाठी धडपडत आहेत, पोझिशनसाठी धडपडत आहेत, मोठ्या पदासाठी धडपडत आहेत. पवित्र शास्त्र सांगतं आम्हाला धार्मिकतेसाठी आम्ही धडपडत आहोत का? आमची धडपड, आमची भूक धार्मिकता आहे का? आमची भूक परमेश्वर आहे का?
आणि जेव्हा आम्ही गर्व सोडतो, घमंड सोडतो, तेव्हा देव आम्हाला उंच करतो. आपण पाहिलं त्या नामानाकडे की त्याला सांगण्यात आलं की फक्त जा आणि काय कर, सात वेळेला यार्देन नदी फिरा. देव अवघड काही सांगत नाही. बोल हालेलुया. देव अवघड काही सांगत नाही, सोपं ते सांगतो, फक्त ते तयार करण्याकरिता आम्ही तयार असलं पाहिजे. देव बाप तुम्हाला वचनांच्या द्वारे.